नमस्कार मित्रांनो, दसरा आणि नवरात्र या निमित्त भरपूर असा स्टॉक घेऊन आलोय. मित्रांनो, इंडिया मोटर्स बारामती म्हणलं की सिंगल ओनर गाड्या आणि विश्वास आणि समाधानाचं एकच ठिकाण इंडिया मोटर्स बारामतीमध्ये. तर मित्रांनो, संपूर्ण स्टॉक आपण कव्हर करणार आहे. तर एक नंबरला 19ची ब्रेझा, डिझेल इंजिन मध्ये, ZDI model. गाडीची ऑफर प्राइस आहे 8,90,000, कमी जास्त केले जातील. दोन नंबर ब्रेझा 18ची ZDI plus single owner, ₹8,85,000, कमी जास्त नक्कीच केले जातील. नेक्स्ट कार आहे grand Vitara, petrol plus CNG, company fitted, फक्त 22 महिन्याची गाडी. मित्रांनो, गाडीची ऑफर प्राइस आहे 13,85, व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार राहणार मित्रांनो, मोस्ट डिमांडेड मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा, डिझेल इंजिन मध्ये, 2019. गाडीची ऑफर प्राइस आहे ₹11,85,000, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. सगळ्या गाड्या ह्या फर्स्ट ओनर मध्ये आहेत मित्रांनो. नेक्स्ट कार आहे टोयोटा इनोवा, 2015, सिंगल ओनर मध्ये. गाडीची ऑफर प्राइस आहे ₹9,90,000, त्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे स्विफ्ट डिझेल, 2017, सिंगल ओनर. गाडीची ऑफर प्राइस आहे 6,15,000, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Baleno, pure petrol, 2018, kilometre आहे 30,000. गाडीची ऑफर प्राइस आहे ₹6,40,000, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार बलेनो, 2016, सिंगल ओनर, diesel. गाडीची ऑफर प्राइस आहे ₹6,15,000, कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे 2019, डिझेल, सिंगल ओनर. गाडीची ऑफर प्राइस आहे ₹7,75,000, त्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे स्विफ्ट, 2021, प्युअर पेट्रोल, 7,25,000, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार सियाज, 2016, सिंगल ओनर, टॉप मॉडेल. गाडीची ऑफर प्राइस आहे ₹6,60,000, कमी जास्त नक्कीच केले जातील. नेक्स्ट कार आहे चॉईस नंबर मध्ये 2021 ची स्विफ्ट, सॉरी, 22 ची स्विफ्ट ZXI top. गाडीची ऑफर प्राइस आहे ₹7,60,000, त्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार स्विफ्ट डिझायर, 2016, single owner, ₹6,25,000. Next car आहे मित्रांनो, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, 2015, सिंगल ओनर, ₹6,25,000. Next car grand i10 Nios, CNG company fitted, 2022, single owner, ₹6,85,000, कमी जास्त केले जातील. नेक्स्ट कार आहे वोल्सवॅगन जेटा, 2014, सिंगल ओनर, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन मध्ये, ₹6,60,000, नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. टाटा हेक्झा, 2017, टॉप मॉडेल, सिंगल ओनर, ₹8,75,000, त्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. तर 2021, सिंगल ओनर, 7,25,000, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. ब्रेझा दोन हजार 17 एंडिंग, त्यानंतर ब्रेझा 2019, क्रेटा 1.4, त्यानंतर वेर्ना 2016, त्यानंतर वेर्ना 2018, टॉप मॉडेल, सनरूफ, वेंटो 2016. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, लवकरात लवकर व्हिजिट करा. लोन सुविधा उपलब्ध आहे. धन्यवाद.